जय भीम, जय भीम, जय हिंद. ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पहिल्यांदाच या बार्शी शहरात प्रवेश करत आहेत, परंतु आम्हाला यायला उशीर झालं. मी बार्शीच्या नागरिकांना आवाहन करतो, ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनचे आमच्या नगराध्यक्ष म्हणून खाजाबी जुम्मा खान पठाण हा उमेदवार असून आमचे एक गरीब कुटुंबातील आणि लोकांना सेवा देणारे एक माजी नगरसेविका आणि त्यांचे पती ह्या शहरात इतका गोरगरिबाला मदत केलेली आहे, अशा काम करणाऱ्या व्यक्तीला आम्ही मतदान करण्यासाठी आवाहन करतो. परंतु या बार्शी शहरात जंगलराज म्हणजे बिहार बिहार सारखा झालेला असं पाहण्यात आला. सकाळपासून मी आज काही लोकांना पळून नेले, आमचे उमेदवाराला पळून नेले इथून. म्हणजे इतकी दादागिरी, इतकी दंडलशाही या शहरात झालेली आहे. ह्या दंडलशाही मोडण्यासाठी ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन ह्या बार्शी शहरात प्रवेश करत आहे. मी नागरिकांना आवाहन करतो, तुम्ही प्रत्येक वेळी तेच चेहरे आपल्याला दिसतात, तेच व्यक्ती. लोकांनी गेल्या तीस चाळीस वर्षापासून ह्याला मतदान एकदा करावं, ह्याला मतदान एकदा करावं असं मतदान करून थकून गेलेले आहेत. म्हणजे मला लोकशाही येण्याच्या बार्शी शहरात लोकशाही पद्धतीने जगावं या उद्देशाने आम्ही ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमींचा उमेदवार उभा केलेला आहे. मी फक्त आपल्यास विनंती करतो, हात जोडून एक मत द्या फक्त मला, एकदा एक मत मागतो सगळ्यांना. मी मी एका सगळ्या उमेदवारासाठी मत मागत नाही, एक मत मागत आहे तर आम्हाला एक मत द्यावा. ह्या इथलं बिहारचे जे राजकारण चालतो, बिहार सारखं दहशत निर्माण झालेली आहे, पण या दहशत निर्माण करणाऱ्या लोकांना संपवण्यासाठी ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमींना मतदान करावं असं आवाहन करतो मी.
चिन्ह काय असेल आपलं?
चिन्ह आमचं पतंग आहे, पतंग.
आपण ह्या निवडणुकीत काय अजेंडा घेऊन उतरला नागरिकांसाठी बार्शीकर?
साहेब, मी गेल्या अचानक मी आठ वर्ष आठ दिवसापासून बार्शी शहरात बघतो, गटारचे प्रॉब्लेम, रस्त्याचे प्रॉब्लेम, एवढं घाण घाण झालेलं आहे. ते भगवंत मी मैदान गेलो तिथे मागे बाजूला लहान मुलं खेळण्यासाठी खेळून ते ठेवलं तिथं, इतकं घाण तिथं आहे. अहो तुम्ही काय करता हो आमदार, तुम्ही सगळं तुमच्या ताब्यात असताना सुद्धा तुम्ही या शहरात, ऐतिहासिक शहर आहे बार्शी, बार्शी शहर सरकार पूर्ण सोलापूर जिल्ह्यात कुठलं शहर नाही मला असं वाटतंय. आणि ते लोक पण एकोपण राहतात, एकोपण नांदतात, परंतु तुम्ही काही जे जातीयता निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत काही लोक, मुठभार लोक. पण ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन कुणाला घाबरणार नाहीत, पण यांना घरचा रस्ता दाखवायचा राहणार नाहीत.
मेन अजेंडा.
इतके इथले मुलं वगैरे पुन्हा मुंबईला जातात, ह्यांचा काहीतरी उद्योग चांगला अनुभव मिळतं. आमचा हैदराबादमध्ये जाऊन पहा तुम्ही एकदा, सगळ्या पत्रकाराला घेऊन दारुसलाम म्हणून हैदराबादमध्ये आहे, तुम्हाला घेऊन जातो, तिथली परिस्थिती बघा, तशी आम्ही बार्शी शहरात निर्माण करू.